नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, भावांनो आणि बहिणींनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की राज्य सरकारने महिलांसाठी खूप साऱ्या योजनांची जी काही घोषणा केलेली आहे त्यामुळे महिला या कुटुंबामध्ये नक्कीच भाव खाऊ जात आहेत. अजून त्यांना महिलांसाठी राज्य सरकारनं अजून एक गिफ्ट आणलेलं आहे, अजून एक योजना आणलेली आहे. ही योजना नेमकी काय आहे आणि यामुळे कुटुंबातील महिला यांचं वजन आणि भाव हा अजूनही वाढणार आहे, तर ही योजना नेमकी काय आहे तर चला समजून घेऊया. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. तर चला सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. महायुती सरकारच्या नुकत्याच जाहीर झालेल्या अर्थसंकल्पातील राज्यातील एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटातील महिलांसाठी, मुलींसाठी माझी लाडकी बहीण योजनेची सुरुवात ही करण्यात आलेली आहे. त्या योजनेचे ऑनलाईन फॉर्म कशा पद्धतीने भरायचे त्याची सविस्तर माहिती आपण यापूर्वी अनेक व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. अजून आपण जर ऑनलाईन अर्ज केला नसेल तर तो ऑनलाईन अर्ज कसा करायचा या विषयीचा माहिती देणारा व्हिडिओ आपल्या Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती उपलब्ध आहे, तो व्हिडिओ आपण नक्की पहा. आता पुढे बघूया, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र महिलांना महिन्याला पंधराशे रुपयाची आर्थिक मदत मिळणार आहे. यामुळे महिला वर्ग आनंदात असताना आता राज्य सरकार यांनी आणखीन एक महिलांना भेट देण्याचं ठरवलेलं आहे. राज्य सरकारने मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची व्याप्ती वाढवून लाडक्या बहिणींना त्यामध्ये समाविष्ट करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यानुसार आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांना वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत देण्यात येणार आहेत. लवकरच या संदर्भात शासकीय आदेश काढले जाणार आहेत. अन्न व नागरी पुरवठा विभाग या निर्णयाच्या अंमलबजावणीसाठी तयारी ही सुरू केल्याची माहिती ही समोर आलेली आहे. राज्यातील आगामी विधानसभा निवडणुकांच्या तोंडावर हा निर्णय अत्यंत महत्त्वपूर्ण हा मानला जात आहे. राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्पात मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची घोषणा केलेली होती. महिलांच्या आरोग्याला धोका निर्माण होऊन त्यासाठी त्यांना स्वच्छ इंधन उपलब्ध करून देणे हे सरकारची जबाबदारी आहे. त्यासाठी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना सुरू केली जात आहे. या योजनेअंतर्गत पात्र कुटुंबाला वर्षाला तीन सिलेंडर हे मोफत दिले जाणार आहे. राज्यातील बावन्न लाख सोळा हजार चारशे बारा लाभार्थी कुटुंबांना या योजनेचा लाभ मिळेल असे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलेलं आहे.
लाडक्या बहिणींना तीन सिलेंडर मोफत कशा पद्धतीने मिळणार आहेत तेही समजून घेऊया. माननीय उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्पातील अन्नपूर्णा योजनेच्या घोषणेनंतर अन्नपूर्णा व नागरी पुरवठा विभागाकडून एक प्रस्ताव मंत्रिमंडळासमोर मांडण्यात आलेला आहे. यामध्ये लाडक्या बहिणींना वर्षाला तीन सिलेंडर मोफत देण्याविषयी भाष्य करण्यात आले आहे. उज्ज्वला योजनेतील महिलांना केंद्र सरकारकडून एका गॅस सिलेंडर मागे तीनशे रुपये अनुदान हे देण्यात येतं. एका गॅस सिलेंडरची बाजारातील सरासरी किंमत आठशे तीस रुपये धरून प्रत्येक लाभार्थ्याला प्रति सिलेंडर पाचशे तीस रुपये याप्रमाणे तीन सिलेंडर मोफत देण्याचा प्रस्ताव हा मांडण्यात आलेला आहे. या योजनेमुळे विधानसभा निवडणुकीत महायुती सरकारला फायदा होऊ शकतो असं सर्व स्तरातून बोललं जात आहे. मात्र त्यामुळे सरकारी तिजोरीवरती आणखीन भार हा पडणार आहे. त्यामुळे नियोजन आणि वित्त विभाग यांनी लाडक्या बहीण अतिरिक्त लाभ देण्यास हा विरोध केल्याच्या चर्चा ज्या आहेत समाज माध्यम आणि जे काही न्यूज चॅनल आहेत त्यांच्यामध्ये सुरू आहेत. परंतु मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या योजनेसाठी आग्रह धरल्याचं सांगितलं जात आहे. राज्य सरकार योजना कशा पद्धतीने राबवणार, पैसा कोणाला मिळणार आहे? लाडक्या बहिणींना तीन सिलेंडर मोफत देण्यासाठी गॅस सिलेंडर पुरवठा करणाऱ्या कंपन्यांना तीन सिलेंडरचे पैसे हे दिले जाणार आहे. प्रत्येक लाभार्थ्याचा आधार लिंक केला जाणार आहे. त्यामुळे योजनेचा गैरफायदा घेणाऱ्यांना लगाम बसेल. गॅस जोडणी महिलांच्या नावे असेल तरच या योजनेचा लाभ मिळेल. या अटीमुळे लाडकी बहीण योजनेचा लाभ साधारणतः अडीच कोटी महिलांना देण्याचा सरकारचा मानस असला तरी मोफत गॅस सिलेंडरचा लाभ प्रत्यक्षात दीड कोटी कुटुंबांनाच मिळणार आहे असा अंदाज आहे. या योजनेसाठी सरकारी तिजोरीवरती अतिरिक्त चार ते साडेचार हजार कोटींचा बोजा पडण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामध्ये अजूनही काही अटी आणि शर्तींचा अंतर्भाव करण्यात आलेला असून यामध्ये एकाच कुटुंबाला किंवा एका रेशन कार्डवरती तीन सिलेंडर मिळणार आहेत. भले एका घरात ह्या योजनेचा लाडकी बहीण योजनेचा दोन ते तीन महिलांना जरी लाभ मिळाला असेल तरी पण एका रेशन कार्डवरती फक्त तीन गॅस सिलेंडर मोफत हे दिले जाणार आहेत आणि याचे पैसे कंपनीला हे वळते केले जाणार आहेत. आपण आज या व्हिडिओमध्ये समजून घेतलेलं आहे की महाराष्ट्र शासनाने त्यांच्या बहिणींकरता जो काही धडाका लावलेला आहे योजनांचा, यामध्ये अजून एका योजनेची भर पडलेली आहे, ती म्हणजे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. आणि या योजनेच्या माध्यमातून महिलांना तीन गॅस सिलेंडर हे मोफत मिळणार आहेत वर्षाला. तर आपल्या महाराष्ट्र सरकारने आपल्या लाडक्या भावाने घेतलेला हा निर्णय आपल्याला कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये लिहा. आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आमचे व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम ग्रुपही नक्की जॉईन करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.